नमस्कार. नालासोपारा आचोळे येथील एक्केचाळीस बिल्डिंगचा मुद्दा संपूर्ण वसईभर गाजत आहे. गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून अजून त्या ठिकाणी जोर पकडून आतापर्यंत जवळपास बारा चौदा बिल्डिंग ह्या तोडलेल्या आहेत. त्या ठिकाणी सांगितलं जाते की हा ही जागा महानगरपालिकेची रिझर्व्ह प्लॉट आहे. त्या ठिकाणी एस टी पी प्लांटसाठी ही जागा रिझर्व्ह होती, परंतु पंधरा वर्षापूर्वी ह्या ठिकाणी बिल्डिंग बांधल्या गेल्या आणि त्या बिल्डिंगमध्ये राहण्यासाठी गोरगरीब जनतेने आपले पदरमोड करून जे पैसे जमवलेले त्या पैशातून त्यांनी घेतलेले फ्लॅट आता खाली केले जातात आणि बिल्डिंग तोडली जाते, कारण त्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शननुसार महानगरपालिका कारवाई करत आहे. आता ह्या सर्व प्रकरणाबद्दल बोलण्यासाठी काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस ह्यांच्याकडे आम्ही आलेलो आहोत. ते ह्या सर्व गोष्टीबद्दल काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
साहेब, आज जे वसई तालुक्यामध्ये जे नालासोपारातील एक्केचाळीस बिल्डिंगचं तोडक कारवाई चालू आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याच्यामध्ये एक बघा, आजपर्यंत मी कधी बोललेलो नव्हतो. आज तुम्ही माझ्याकडे फर्स्ट टाईम आलेला आहात आणि ह्या विषयावर राजकीय राजकीय पक्षांनी आणि राजकीय नेत्यांनी बरंच राजकारण केलेलं आहे. हा विषय मला वाटतं गेल्या अ, वर्षभरापासून चालू आहे. त्याच्यात दोन इलेक्शन झालेत, लोकसभेचं झालं आणि विधानसभेचं झालं मागच्या वर्षी. आणि बऱ्याच अ, उमेदवारांनी याच्यात आश्वासन दिले, बऱ्याच पक्षाच्या लोकांनी याच्यात आश्वासन त्या याच्यामध्ये दिलेले आहेत. पण याच्यात एक जो फायनल एंड जो माझ्या लक्षात येतो तो असा आहे की ही एकेचाळीस इमारती ज्या अनधिकृत इमारती ज्या आरक्षित अ, भूखंडावर बांधल्या गेल्या होत्या, त्याच्यामध्ये ज्या गरीब लोकांनी, जे गरजू गरीब लोकांनी जे फ्लॅट घेतलेले होते किंवा सदनिका किंवा दुकानं जी घेतलेली होती, त्या तोडायच्या कारवाई झाल्यामुळे, ही इमारती तोडायच्या कारवाई झाल्यामुळे ते कुठे तर बाधित झालेले आहे आणि त्यांच्या नावाने सगळं राजकारण चालू आहे. याच्यातला लीगल क्रक्स कोणाला समजत नाही. जो कालचा मला कोणाचा फोन आल्यानंतर मी जरा त्याच्यात अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि मुळात असं आहे की ह्याच्यामध्ये फक्त बाधित कोण आहे तर त्या एकेचाळीस बिल्डिंगमधले जे स्वतःच्या कष्टाने पैसे लावलेले जे लोकं होती ते आहेत आणि बाकीचे सगळे जे लोक आहेत ते याच्यावर राजकारण करण्यात बिझी आहे असं माझं प्राथमिक मत झालेलं आहे.
जर का बिल्डिंग पंधरा वर्षापूर्वी बांधलेली आहेत, त्या ठिकाणी बिल्डिंग ही काही एका दोन दिवसात किंवा आठ दिवसात रेडी होत नाही. ही बिल्डिंग बांधताना महानगरपालिकेने काय केलं हा एक मोठा प्रश्न येतो. तर तुम्ही ह्याबद्दल काय सांगाल?
बघा, महापालिकेने काय केलं तर महापालिकेने याच्यात असं केलं ना की जी उच्च न्यायालयात जी ते पटेल म्हणून ते कोण याचे ओनर आहेत या जमिनीचे, त्या पटेलतर्फे कोण शर्मा आहे आणि अजून एक पटेल आहे, यांनी त्या तीन भावांचं पॉवर ऑफ अटर्नी घेऊन हायकोर्टमध्ये माननीय उच्च न्यायालयात दोन हजार बावीसला काही याचिका दाखल केलेली होती. आणि त्या याचिकेमध्ये महापालिकेने सांगितलं की आम्ही नोटीस दिलेली आहेत, आम्ही त्याच्यात तोड कार-, कारवाई चाललेली आहे, ही महापालिकेसाठी आरक्षित याच्यावर, अ, ह्या जमिनी, अ, या, या ज्या इमारती आहेत त्या आरक्षित भूखंड होता त्याच्यावर बांधलेल्या आहेत. ही महापालिकेने स्वतःची कातडी बचवण्याचं धोरण केलेलं आहे. अख्ख्या वसईमध्ये राखीव भूखंडावर इमारती झालेल्या आहेत माझ्या माहितीप्रमाणे. आणि जेव्हा ही इमारती बांधत होत्या तेव्हा महापालिकेचे जे आय जे कन्सर्न ऑफिसर होते ते काय झोपलेले होते का? त्यांनी ह्या इमारती बांधू कशा दिल्या? त्यांनी ह्या इमारतीमध्ये रजिस्ट्रेशन कसं करू दिलं? ज्यांनी ज्या गोरगरीब लोकांनी इथे फ्लॅट घेतलेला आहे त्यांचं रजिस्ट्रेशन करू कसं दिलं? त्यांना कर्ज कसं काढू दिलं? तेव्हा महापालिका कुठे होती? म्हणजे महापालिकेचा याच्यामधला जो रोल आहे तो कम्प्लीट बायस आहे असं मला दिसतंय. तर ते आता मी तुम्हाला तेच सांगितलं की कालपासून मी या प्रकरणाचा अभ्यास करत आहे. जे बिचारे याच्यामध्ये फसलेले आहेत लोक, ज्यांची आज घरावर कारवाई होत आहे, तर ते त्यांना ह्या सगळ्यामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे हे मला दिसत आहे. जो तो ज्याच्या ज्याच्या अकलेचे तारे तोडत आहे. पण मुळात प्रश्न असा आहे की जेव्हा त्यांनी जे विकत घेतलं तेव्हाच जर महापालिकेने हा विषय थांबवला असता किंवा तिथे पत्र दिलं असतं, जसं ह्या विषयावर मी पण पत्र देऊन रजिस्ट्रीने रजिस्ट्री थांबवावी, जे अनधिकृत बांधकामं आहेत किंवा जे परवानगीशिवाय झालेले नाहीत, तर मागच्या दहा वर्षा अगोदर बराच या विषयावर मी काम केलेलं आहे. तर महापालिकेचे अधिकारी सोयीस्कर पैसे घेऊन हे काम कसं झालं? मग तिथे नळाचं पाणी कसं दिलं? तिथे त्यांना इमारतीमध्ये लाईट कशी दिली? म्हणजे कुठे तर ते जो गरजू असतो, तो मुंबईमधून जो नोकरदार वर्ग आहे, जो लेबर क्लास आहे, तो वसई विरारमध्ये येत असतो, तर त्याचं फसवणूक करण्याचं काम हे जे केलेलं आहे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
ह्यामध्ये भरपूर राजकारणींनी देखील ह्या विषयावरती भरपूर राजकारण केलं, परंतु राजकारण फक्त इलेक्शन पुरता झालं. इलेक्शनच्या काही दिवसातच पुन्हा तोडक कारवाई चालू झाली. ह्याकडे तुम्ही कसे बघता?
ना बरोबर आहे ना, माननीय उच्च न्यायालयाने जो जुलैमध्ये निर्णय दिलेला आहे या प्रकरणामध्ये, त्या निर्णयात स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या आरक्षित पब्लिक पर्पजसाठी ज्या आरक्षित पर्पजसाठी जी जमिनी आरक्षित आहेत आणि त्याच्यावर कोणी इलिगल बिल्डिंगा बांधल्या असतील तर त्या आम्ही रेग्युलाइज करू शकत नाहीत, त्या तोडायलाच लागतील. त्या मताचा मी पण आहे.
त्याच जजमेंटला माननीय ह्यांचे काही वेलफेअर असोसिएशन होते ते सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये. तर सुप्रीम कोर्टाने मध्ये पण एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तो निर्णय कन्फर्म करून सांगितलेला आहे की आरक्षित जागेवर जर अनधिकृत बांधकाम झालेलं असेल तर त्याला आम्ही रेग्युलाइज करू शकत नाही, हायकोर्टाची ऑर्डर बरोबर आहे आणि त्याला ती कन्फर्मेशन दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अजून त्याच्यामध्ये काही जे लोक आहेत त्यांनी बॉम्बे हायकोर्टामध्ये एक आय काढलेला होता. आमचे ते वकील इजाज नकवी आहेत, त्यांचं मी काल ऑर्डर वाचली. त्यांनी एक आय काढलेला होता की ही ह्या ज्या बिल्डिंग आहेत त्या तोडू नका, ह्या तुम्ही दुसऱ्या पर्पजसाठी वापरा. म्हणजे म्हणजे त्यांनी अलग अलग हे दिलेले त्याच्यामध्ये की हायकोर्टाला सांगितले ह्या तुम्ही तोडू नका, भले आम्हाला नाही दिल्या चालेल पण या पब्लिक पर्पजसाठी तुम्ही यूज करा. पण हायकोर्टाने त्यांचं ते ऐकलं नव्हतं, कारण ते त्यांच्या मुळात आय जो होता तो इन्फेक्च्युअल होता, कारण एकदा ऑर्डर झाल्यानंतर तो आय काढलेला होता. याच्यात जे मी अभ्यास केल्यानंतर असं समजलं की तिकडले ते रेसिडेंट्स आहेत त्यांनी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये इंटरव्हिनर करून या मॅटरमध्ये इंटरव्हिनर करून म्हणजे आपल्याला न्याय मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, पण त्यांच्या बाजूने कोण उभं राहिलेलं मला दिसत नाही. आणि मुळात असा प्रश्न इथे दिसतो की महापालिका स्ट्रॉंग मध्ये सांगते की ही जी जमीन आहे ही आरक्षित आहे आणि या आरक्षित जमिनीवर हे बांधकाम झालेलं आहे आणि हे बांधकाम तुटलंच पाहिजे, आम्ही याच्यात कारवाई केलेली आहे, आम्ही याच्यात मग अख्ख्या वसईमध्ये असं आरक्षित भूखंड आहे तिथे का ना महापालिका तोडत? म्हणजे फक्त इथे कोर्टाचा आदेश आहे म्हणूनच तोडायचं का आणि या लोकांना बेघर करायचं का? मग ह्यां ही जी इमारती बांधण्यासाठी आजपर्यंत हे जे महापालिकेने दिरंगाई केली किंवा त्यांना बांधू दिलं, जे पण कोणी लँड माफिया भूमाफिया याच्यात असतील ती, तर त्यांना जी हे केलं प्रोटेक्शन दिलं, तर हे जे आजपर्यंत महापालिकेचे आयुक्त, महापालिकेचे कन्सर्न ऑफिसर, महापालिकेचे संबंधित तिकडले जे परवानगी देणारी लोक होती ती, महसूलवाले, तलाठी, महसूलचे तहसीलदार, महसूलचे प्रांत, जिल्हाधिकारी हे काय झोपले नव्हते का? मग ह्या लोकांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान कोण रिटायर झालं असेल, कोण आता असतील, त्यांच्या सगळ्याकडून वसूल करून इमिडिएटली या एकेचाळीस बिल्डिंगमध्ये लोकांना राहणाऱ्या लोकांना जे बाधित झालेले आहेत त्यांचे पहिले आर्थिक नुकसान भरपाई देण्याचं, त्याच्यासाठी मी आता स्वतः बॉम्बे हायकोर्टमध्ये पी एल दाखल करण्याच्या तयारीत आहे.
तुम्हीच आता बोलले की वसईत असंख्य असे भूखंड आहेत, त्याच्यावरती बिल्डिंग झालेले आहेत आणि त्याला आजपर्यंत संरक्षण मिळालेले आहे आणि त्याच प्रकारे असंख्य असे जे आरक्षण होती ही हटवली गेली. मग ह्या ठिकाणची गरिबांचे आरक्षण हटवून दुसऱ्या ठिकाणी हा प्लॅन टाकता आला असता, तो टाकला नाही, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
नाही बघा, मुळात ह्या माझा मला असं वाटते की हा जो भूमाफिया आहे यांचा हा खेळ आहे, महापालिकेच्या ऑफिसरला घेऊन केलेला हा पद्धतशीर खेळ आहे.
आणि आता ते टी डी आर वगैरे असते ते ते आरक्षणमध्ये येत असेल, कारण ह्याचे जे तीन ओनर जे आहेत त्यांचं मी बघितलं, अभ्यास केल्यानंतर ते बाहेर राहतात, कुठेतरी कॅनडा कोण न्यूझीलंडला असं राहतात. त्यांचं हे पॉवर ऑफ अटर्नी घेऊन कोणते दोन व्यक्ती हायकोर्टात गेलेले आहेत. त्यांनी तिथे मागणी केलेली आहे त्यांच्या पिटिशनमध्ये की जे या कन्सर्न ऑफिसर जे आहेत म्हणजे डिमॉलिश करा, कन्सर्न ऑफिसर आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्याकडून नंतर हे करा, काय वसुली करा. पण माननीय उच्च न्यायालयाने त्याच्यात सांगितलं की या त्यांच्या रिट पिटिशनमध्ये त्यांच्या त्या बाकीच्या मागण्या पूर्ण करता येत नाही. पण मला काय वाटते, जेव्हा या माननीय उच्च न्यायालयाने हा जेव्हा व्ह्यू घेतला तेव्हा जे बाधित लोक होते ते इंटरव्हिनर म्हणून त्याच्यात होते, तर त्यांचं पण राईटचं त्यांचं राईट बाधित होतो आहे तर तो माननीय उच्च न्यायालयाने पाहणं गरजेचं होतं, पण ते कुठे तर झालेलं नाही. नाही महापालिकेच्या आत्ताच्या आयुक्तांनी हा विषय पाहिलेला आहे की ते जे लोक हे जे आहेत जे बाधित होत आहेत त्यांची काही चुकी नाहीये, त्यांनी तर कर्ज काढलं आहे, त्यांनी तर सगळ्या गोष्टी म्हणजे आयुष्याची कमाई लावलेली आहे आणि त्यांनी तर रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. म्हणजे हा जो खेळ जो आहे सगळा, हा जो खेळ जो आहे हा त्या आरक्षण लुटण्यासाठी झालेला खेळ आहे. याच्यामध्ये मोठे मोठे मासे सगळे आहे. ते प्रायमाफिसी मी अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात येते की याच्यामध्ये काय खेळ चालू आहेत ते. पण आमच्यासारखे लोक वसईत आहे, आम्ही हे होऊ देणार नाही, म्हणून तर आम्ही एकोणतीस गावं आमची महापालिकेत देत नाही. याचं कारण हे महापालिकेचे बाहेरचे अधिकारी जे येतात, हे अधिकारी येऊन इथे सगळी वसईची आता ज्या गाववाल्यांची सगळी यांनी वाट लावायचं काम केलेलं आहे, असं अनधिकृतपणा यांनी सगळा केलेला आहे. आणि वसईमध्ये असे अनेक आरक्षित भूखंड ज्यांच्यावर यांनी यांच्या बिल्डिंगा बांधलेल्या आहेत, जे महापालिकेत ऑफिसर आहेत त्यांच्या पार्टनरशिपमध्ये बिल्डिंगा झालेल्या आहेत, हे माझ्याकडे सगळी माहिती आहे. म्हणजे ही जी काय वसईची महापालिका जी आहे, जी मंत्रालयात मी गेल्यानंतर मला सेक्रेटरी साहेब विचारतात की जिमी साहेब तुम्हाला गावं का नको महापालिकेमध्ये, तेव्हा मी म्हणतो महापालिका कुठे, ती बजबजपुरी आहे. तर बजबजपुरी असल्याचा हा एक उदाहरण आहे. आणि इथे हे जे गरीब लोक जे आहेत ते कुठेतरी वंचित झालेले आहेत, त्यांना त्यांची बाजू माननीय उच्च न्यायालयात स्ट्रॉंग मध्ये मांडली गेलेली नाहीये, हे माझ्या लक्षात येते आहे. त्यांची कायदेशीर बाजू ही लंगडी पडलेली आहे या पिटिशनमध्ये. तर आपण आता मी याच्यात स्वतः अभ्यास केलेला आहे, दोन दिवसापासून अभ्यास करतोय, सगळे यांची मी पिटिशन सगळे ऑर्डर्स वगैरे अभ्यास केल्यानंतर माझं हे लक्षात येत आहे की त्यांचा राईट जो आहे तो बाधित आहे. तर आपण त्यांचा राईट हायकोर्टामध्ये चांगल्या प्रमाणे मांडायचा प्रयत्न करू आणि त्यांना याच्यातून रिलीफ देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आता ह्या ठिकाणी तोडक कारवाईची जी महानगरपालिकेची टीम आहे त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांचा व्हिडिओ गेले चार पाच दिवसापासून वसई तालुक्यात फिरत आहे की त्यांनी आता एका ठिकाणी अनधिकृत बांधकाम तोडायचं काम चालू आहे आणि दुसऱ्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम तुमचं कसं वाचलं जाईल त्यासाठी हायकोर्टातून कोर्टातून कसा स्टे घ्यावा, आम्ही तुम्हाला किती दिवसाचा मुदत देऊ, ह्याच्या बदले आम्हाला किती पैसे द्यावेत, ह्याचा व्हिडिओ फिरत आहे.
आपले शासनाने त्याच्यावरती कारवाई करावी, याबद्दल तुम्ही काय सांगता?
बघा, मी हेच सांगतोय की हे मृताच्या टाळूवरची लोणी खाणारी लोक आहेत. ही बाहेरचे अधिकारी जे आलेले आहेत ना, यांना काय पडलेलं नाहीये. कोणतं मंत्रालयातून येतो, कोणतं परत इथे येऊन तिथे मंत्रालयात बसतो, मग आमची गावं काढली नाही पाहिजे म्हणून कोर्टाचा आदेशाचे अवमानना करतो. हे वेळोवेळी पावलं पावले हे आम्हाला एक्सपिरियन्स येत आहेत. मुळात हे लोक जे आहेत ना, ही नालायक लोक आहेत, यांना सामान्य जनतेचं काय पडलेलं नाही. आणि उद्या अँटी करप्शन यांना पकडल्यानंतर यांचं काय हाल होतात ते मी वकील म्हणून मला माहीत आहे. गेल्या वीस वर्षापासून मला या सगळ्या लाईनचा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे ही ह्यांच्याशी न लागलेलं बरं, हे ऑफिसर लोक आहेत ते, आणि कोणाकडून अपेक्षाही नाही करायची की ते यांच्यावर कारवाई करतील. मुळात काय आहे की ह्या ज्या एकेचाळीस लोक बिल्डिंग मधले जे लोक आहेत, बाधित लोक आहेत, त्यांना कसं प्रोटेक्शन करता येईल, त्यांना इमिडिएट कसा रिलीफ देता येईल, याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे.
आता ह्या एकेचाळीस बिल्डिंग मधल्या जवळपास बारा ते चौदा बिल्डिंग तुटलेल्या आहेत. त्या तुटलेल्या लोकांना देखील कुठे पुनर्वसन केलं जात नाही. त्यांची राहायची परिस्थिती, ते आता बाहेर रस्त्यावरती टेंट टाकून तिकडे राहत आहेत. त्यांना दुसरं कुठेतरी टेम्पररी तरी घर द्यावं की नाही, ह्याबद्दल तुम्ही काय सांगता?
मी हेच सांगतोय ना, माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशात, माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशात यांची बाजूच मांडली गेलेली नाही ना. यांचा जो राईट असतो, एकेचाळीस बिल्डिंग मधले जे रहिवासी आहेत, बाधित लोक आहेत, यांची बाजूच तिथे मांडली गेली नाही असं मला दिसत आहे. मुळात हे जे इंटरव्हिनर, काही लोक इंटरव्हिनर व्हायचा प्रयत्न केला, त्यांचा इंटरव्हिनर अर्ज पण त्यांनी मान्य केलेला नाही. म्हणजे तुम्ही त्यांना आज रस्त्यावर पाठवतायत, ते बाधित लोक आहेत आणि त्यांची बाजू पण तुम्ही ऐकून घेतलेली नाहीये. म्हणून मी वकील आहे, मला याच्यात मी अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आला की सगळ्यात पहिलं माननीय न्यायालयाच्या निदर्शनात यांची हे जे बाधित लोक आहेत यांचा जो न्यायाची बाजू आहे ती माननीय न्यायालयाच्या पुढे आणणं गरजेचं आहे. आज तुम्ही सांगताय ज्या इमारती तुटलेल्या आहेत आणि ज्या तुटायच्या बाकी आहेत त्या माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार आहेत, पण माननीय न्यायालयाच्या निर्देशनात फक्त एकच बाजू आलेली, कोणती? त्या बिल्डरची, त्या जमीन मालकाची बाजू, की माझी जमीन ह्यांनी घेतली, त्यांनी घेतली, मी काय ते डिटेलमध्ये केलेलं नाही, पण माझं त्याच्यावरही आक्षेप आहे. जो कोणी हायकोर्टात पिटिशनर म्हणून गेलेला आहे त्यांनी तीच जमीन कोणाला तर तिसऱ्याला विकली असेल, मग त्याच्यावर क्रिमिनल गुन्हा का नाही, फौजदारी गुन्हा का नाही दाखल केला? त्यांनी तिसऱ्याला दिला, त्याचा व्यवहार फसकटला, म्हणजे जी आरक्षित जमीन होती ती त्यांनी तिसऱ्याला दिलेली होती की नाही? मग त्या जमिनीवर तिसऱ्यानी चौथ्यानी बिल्डिंग बांधल्या, त्या पाचव्या लोकांना विकल्या. मग हे सगळं करताना यांना जे मदत करणारी लोक आहेत यांच्याबाबत एक एस I T नेमावी. मी मी मुख्यमंत्र्याकडून काय अपेक्षा करत नाही, कारण ते काय राजकारण करतात, कोणत्या थराचं राजकारण करतात हे सगळ्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे आम्ही माननीय न्यायालयातच जाऊ, याच्यामध्ये एक पी I L दाखल करू आणि याच्यामध्ये एस I T स्थापन करून या सगळ्या प्रकरणाचा छडा लावून या बाधित लोकांना न्याय मिळवण्यासाठी मी स्वतः आता पुढाकार घेणार आहे.
आता तुम्ही तिकडचे जे रहिवासी आहेत, ज्यांच्या बिल्डिंग तुटल्या आहेत आणि ज्यांच्या बिल्डिंग तुटायच्या आहेत, त्यांना तुम्ही एक काय अपील कराल?
मी तेच सांगतोय ना की त्यांची जी बाजू जी आहे, बघा या महापालिकेचे जे हे जे ऑफिसर्स आहेत यांच्यावर गेले तर त्यांना उघड्यावर राहायलाच लागेल, त्यांना हे सगळं सोडून परत त्यांच्या गावाला जायला लागेल, त्यांना न्याय मिळणार नाही. तर त्यांनी कुठेतरी याच्यामध्ये आपली बाजू जी आहे, ते जे बेघर झालेले आहेत ती बाजू घेऊन कायदेशीर माझ्यासारख्या माणसाकडे अपील हे होऊन त्यांना आपण मदत करू आणि त्यांना नेऊन ते माननीय हायकोर्टाच्या पुढे ह्यांची बाजू जी आहे ती बाजू कुठेतरी मांडण्यासाठी पक्कमपणे प्रयत्न केला पाहिजे की माननीय न्यायमूर्तींनी यांची बाजू ऐकून इमिडिएटली यांना रिलीफ दिला पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो, फक्त आणि फक्त यांना जो रिलीफ देऊ शकतो तो माननीय उच्च न्यायालयच देऊ शकतो, बाकी यांना कोणी रिलीफ देऊ शकत नाही. यांचा राईट आहे तो बाजूला ठेवून या जमिनीवर ज्या इमारती होत्या त्या तोडण्याची कारवाई चालू आहे. याच्यात महापालिका प्रशासन, पोलीस यंत्रणा, राज्य शासन आणि बाकीची जी बिल्डर लॉबी आहे, जी जमीनखोरी लॉबी आहे, हे सगळे एकत्र आहे, हे मला एकूण दिसतंय.
तर आपण ऐकलं, जिमी साहेबांचं म्हणणं एकच आहे की जर का ह्या बेघर झालेल्या लोकांना आणि ज्या अजून बिल्डिंग तुटायच्या आहेत त्यांना जर का न्याय द्यायचा असेल तर मला स्वतः आता पी एल दाखल करून मला ह्या जनतेच्या सोबत राहावं लागेल. कारण आजपर्यंत ह्या बिल्डिंगच्या नावाने भरपूर राजकारण झालं, परंतु काम काहीच झालं नाही. कारण काम झालं असतं तर त्या लोकांना, तिकडच्या बाधित लोकांना राहण्यासाठी आपलं आशियाना, आपलं घर मिळालं असतं आणि ते आज उघड्यावर पडले नसते. Vasai Live News साठी Dilip Dabre sir, Dhananjay Thakur, Vasai. नमस्कार.